काय म्हणतो बघा, एक वर्षाने गौरीचा गण घरी येणार आहे, त्याच्या आगमनाने सारी धरती फुलणार आहे. गणाला पाहून साऱ्यांचा चेहरा खुलणार आहे आणि थाटामाटाने बाप्पा तुझे स्वागत होणार आहे. रसिक हो, गण जरा वेगळ्या विषयावरती आहे. प्रथमतः तुम्हाला गण गाऊन दाखवतो, नंतर मग गणाचे विश्लेषण करूया. आमचे मित्र वेदांत जाधव यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आले आहे, नाथमध्ये त्यांचा आभारी आहे. तसेच गणाची पहिली चाल ऐकवतो. यार बदल ना जाना मौसम की तरह, म्हणून काय म्हणतो बघा, पावसाच्या या सरी झेलून अंगावरी, पावसाच्या या सरी झेलून अंगावरी, इरला माझ्या, इरला माझ्या आयेच्या डोईवरी. इरला माहिती आहे ना? इरला माहिती आहे ना? इरला आता इरल्याची जागा मेन कापडाने घेतला, पण आमच्या आयक इरला हाय, आमच्या खोपीमध्ये ठेवलेला हा इरला. तर रसिक हो, मी कुणबी, माझे आई बाबा शेतकरी, तुरवले बुवा कुणबी, मुकनाक बुवा कुणबी, त्यांचे आई वडील शेतकरी. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक दयाळगावचे भनसेवाडीचे सर्व ग्रामस्थ, ते सुद्धा कुणबी, ते सुद्धा शेतकरी. म्हणून हा विषय शेतकऱ्याचा विषय रसिक हो मी तुमच्यासाठी आणलेला आहे. कारण जसं तुम्ही झोपताना देवाचे आभार मानतात ना, तसेच माझ्या शेतकरी राजाचे आभार माना. कारण शेतकऱ्यामुळे कोणीच रात्रीचा उपाशी झोपत नाही. शेतकरी हे आपला देशाचा खरा कणा आहे. म्हणून या गणातून माझ्या आई वडिलांना किंवा तुमच्या आई वडिलांना काय वाटतंय तर ह्या गणातून मी तुम्हाला सांगतो. जरा लक्ष असू द्या, जरा जरा वाजवू नका, जरा गण पूर्ण ऐकू द्या. पावसाच्या या सरी झेलून अंगावरी, इरला माझ्या आयेच्या डोईवरी, इरला माझ्या आयेच्या डोईवरी, बाप माझा शेतकरी गणपती आणतो घरी, खाऊन मीठ आणि भाकरी गणा तुझी करतो चाकरी. पावसाच्या या सरी झेलून अंगावरी, पावसाच्या या सरी झेलून अंगावरी, इरला माझ्या आयेच्या डोईवरी, बाप माझा शेतकरी गणपती आणतो घरी, खाऊन मीठ आणि भाकरी गणा तुझी करतो चाकरी. माझा शेतकरी
तो घरी खाऊन मीठ भाकरी गणा तुझी
पावसाच्या या सरी झेलून अंगावरी, पावसाच्या या सरी झेलून अंगावरी, इरला माझ्या आयेच्या डोईवरी.
शेतकरी गणपती तो घरी खाऊन मीठ आणि भाकरी गणा तुझी चाकरी.
हा मुलं नातवंड सुन मायाळू येती गणपती सणाला,
येती गणपती सणाला, येती गणपती सणाला.
हा भाऊरायाची बहीण लाडकी येईल माहेरपणाला,
येईल माहेरपणाला, येईल माहेरपणाला.
हा घोंगडी मधला बाप तो माझा आणेल घरी तो गणाला,
करतो गणाला, आनंद करतो गणाला.
हा घास उतरते आहे माऊली तुझ्याच आगमनाला,
तुझ्याच आगमनाला, तुझ्याच आगमनाला.
धूपदीप कापूर आरतीला दरवळ, धूपदीप कापूर आरतीला दरवळ, फाटका हो अंगातला त्याच्या असला जरी, बाप माझा शेतकरी गणपती आणतो घरी, खाऊन चटणी आणि भाकरी गणा तुझी करतो चाकरी.
बाप माझा शेतकरी गणपती तो खाऊ भाकरी गण करतो चाकरी.
आ तू सुख करता तू दुःख हरता, भक्तांचा तू कैवारी.
भक्तांचा तू कैवारी, भक्तांचा तू कैवारी.
आ उंदरावर बैसून देवा निघाली का तुझी स्वारी.
निघाली का तुझी स्वारी, निघाली का तुझी स्वारी.
आ तू सुख करता तू दुःख हरता, भक्तांचा तू कैवारी.
भक्तांचा तू कैवारी, भक्तांचा तू कैवारी.
आ उंदरावर बैसून देवा निघाली का तुझी स्वारी.
निघाली का तुझी स्वारी, निघाली का तुझी स्वारी.
सुख जाणून घे मनीचे जाणून घे, सुख घेऊन ये मनीचे जाणून घे. शाहीर समीर गीत गातो तुझे या सत्वरी. बाप माझा शेतकरी गणपती आणतो घरी, खाऊन मीठ आणि भाकरी गणा तुझी करतो चाकरी.
बाप माझा शेतकरी, गणपती आणतो घरी, खाऊ आणि भाकरी, गण करतो चाकरी.
आ पावसाच्या या सरी झेलून अंगावरी, पावसाच्या या सरी झेलून अंगावरी, गिरला माझ्या आयेच्या डोईवरी.
शेतकरी गणपती आणतो घरी, खाऊ भाकरी, गण तुझी करतो चाकरी. तो घरी खाऊ भाकरी, गण करतो चाकरी.
हॅलो.